नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विठ्ठल बनसोडे गोवा राज्यातील आयडॉल इन्स्पायर पुरस्कारानं सन्मानित. जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा लमानतांडा, कागणेरी, तालुका जत येथील शिक्षक विठ्ठल बनसोडे यांचा सत्कार आयडियल इन्स्पायर राणी गोवा पणजी इथं सन्मानित करण्यात आले. जत तालुक्यात ग्रामीण भागातील वस्ती शाळेतील मागास भागातील विद्यार्थ्यांना वेगवेगळे उपक्रम राबवून ज्ञानदानाचं काम केल्यानिमित्त गोव्यातील प्रसिद्ध न्यूज चॅनलनं त्यांच्या कामाची दखल घेऊन शिक्षक पुरस्कारानं सन्मानित केले. या पुरस्कार सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून गोवा राज्याचे प्रदेशाध्यक्ष खासदार सदानंद तानवडे, गोवा राज्याचे पर्यटन मंत्री रोहन खंवटे हे होते. तसेच या कार्यक्रमासाठी गोवा राज्यातील प्रसिद्ध लेखक पद्मश्री विनायक खेडेकर हे होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून भारतीय माजी कायदा मंत्री रमाकांत खलप, गोवा राज्याचे माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत, सागर जावडेकर, मुख्य संपादक तरुण भारत गोवा राज्य, पणजीचे उपमहापौर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन संपादक राजू लोहार यांनी केले. विठ्ठल बनसोडे यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, पुणेरी पगडी, शाल, सर्टिफिकेट आदी देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे राज्य सहसचिव बाबासाहेब जानकर, राज्य उपाध्यक्ष संतोष काटे, पुणे विभागीय सचिव प्रल्हाद हुवाळे, जत तालुका अध्यक्ष देशमुखराव रोडे, जत तालुका कार्याध्यक्ष अण्णासाहेब कसबे आदी पदाधिकारी कार्यक्रमासाठी उपस्थित राहून विठ्ठल बनसोडे यांना शुभेच्छा दिल्या. जत तालुक्यातील ग्रामीण भागातील विकास शिक्षकाचा गोवा राज्यात सन्मान झाल्यानं सर्वत्र कौतुक होत आहे. हा कार्यक्रम दीनानाथ नाट्य मंदिर, पणजी, गोवा इथं संपन्न झाला.